वायनाडमध्ये झालेल्या भीषण आपत्तीत मोठ्या प्रमाणात जीवित आणि मालमत्तेची हानी झाली आहे. या दुर्घटनेबाबत आता अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. बेलगाम खाणकाम आणि अमर्याद बांधकामांमुळे बिघडलेल्या परिस्थितीबाबत राज्य सरकारला सातत्याने इशारा दिला जात होता. मात्र त्याकडे डोळेझाक केल्यामुळे इतकं मोठं संकट वायनाडवर उद्भवलं आहे.
जिथे एकेकाळी लोकांची वर्दळ असायची त्या वायनाडमध्ये सध्या विध्वंसामुळे केवळ मलबा पाहायला मिळतोय आणि मृत्यूमुळे शांतता पसरली आहे. वायनाडमध्ये भूस्खलनानं शेकडो लोकांचा बळी घेतलाय. आता या दुर्घटनेनंतर मागे राहिलेल्या जखमा सांगत आहेत की ही आपत्ती किती भयंकर होती. पण ही आपत्ती कशी घडली हा प्रश्न विध्वंसाला बळी पडलेल्यांची कुटुंब, पर्यावरणवादी आणि सर्वसामान्य विचारत आहेत. वर्षानुवर्ष इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या राज्य सरकारच्या भूमिकेवर आणि नैसर्गिक साधन संपत्तीची अंधाधुंद लूट सुरू ठेवण्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. वारंवार इशारा देऊनही राज्य सरकार अनभिज्ञ का राहिलं असा प्रश्न जनता विचारतीये. कारवाई करणं तर दूरच, मात्र शास्त्रज्ञ आणि पर्यावरणवाद्यांनी सातत्यानं इशारा देऊनही या भागात मोठ्या प्रमाणात बांधकाम करण्यास परवानगी देण्यात आली. वायनाड आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये सुरू असलेली अमर्याद खाणकामं म्हणजेच आपत्तीला आमंत्रण देण्यासारखं आहे असा इशारा देऊनही राज्यस्तरीय पर्यावरण प्रभाव मूल्यांकन प्राधिकरणानं या उत्खननाला सर्रास परवानगी देणं सुरूच ठेवलं. राज्य सरकारनं इशाऱ्याकडे दुर्लक्ष तर केलंच, तर दुसरीकडे खाणकामालाही अमर्याद मंजुरी दिली. पर्यावरणीय प्रभाव मूल्यांकनाशिवाय पर्यावरणीय दृष्ट्या नाजूक भागात ग्रॅनाइट खाणींना पर्यावरणीय मंजुरी देण्यासह परवानगीशिवाय सुरू असलेल्या हजारो खाणींवर नियंत्रण ठेवण्यात राज्य सरकारला अपयश आलं. एनजीटी आणि सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन केलं नाही, तसंच सर्वसमावेशक खाण धोरणाशी संबंधित शिफारशींची अंमलबजावणीही केली नाही. पावसाळ्यात खाणकामं बंद ठेवण्याचे आदेश असतानाही राज्य सरकार पाऊस कमी होताच खाणकामाला परवानगी देत होतं. राज्य सरकारनं अशा प्रकारची पावलं उचलली ज्यामुळे परिस्थिती आणखी बिघडली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपत्तीबाबतचे इशारे केवळ तोंडीच मिळाले नाहीत, तर गेल्या काही वर्षात या भागात पूर आणि भूस्खलनाच्या घटनांनी हे इशारे दिलेच होते. यानंतरही केरळमधील काँग्रेस आणि डाव्या सरकारांनी याकडे डोळेझाक केली.
एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार पंधरा या काळात केरळमध्ये एकशे पंधरा मोठ्या भूस्खलनाच्या घटना घडल्या. त्यापैकी अठ्ठ्याहत्तर घटना या खाण क्षेत्राच्या एक किलोमीटरच्या परिघात घडल्या. खाणकाम आणि दोन हजार अठराच्या पुरामुळे नकारात्मक पर्यावरणीय परिणाम समोर येऊनही एकशे सत्तेचाळीस नवीन खाणींना परवानगी देण्यात आली. पुरानंतरची पुनर्वसन योजना प्रभावी ठरली नाही, त्यामुळे मोठ्या संख्येनं लोक आपत्ती जोखीम क्षेत्रापासून दूर स्थलांतरित झालेच नाहीत. कवलपारा या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्राच्या दहा किमी परिघात तेहतीस खाणी कार्यरत होत्या. तिथे दोन हजार एकोणीसमध्ये भूस्खलनात एकोणसाठ जणांचा मृत्यू झाला होता. पर्यावरणवाद्यांचं म्हणणं आहे की वायनाडची ही आपत्ती मानवनिर्मित आहे आणि ती घडण्यामागे राज्यातील काँग्रेस आणि डाव्या सरकारांचा मोठा हात आहे. राज्य सरकारनं नियम बदलून खाणकाम सुलभ केलं आणि केंद्राच्या सल्ल्याकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं, त्यामुळे शेकडो निष्पाप लोकांना या निष्काळजीपणाची किंमत चुकवावी लागतीये.
तेईस जुलाई को केरल सरकार को अर्ली वार्निंग भारत सरकार की ओर से दे गई दी गई थी। तेईस जुलाई को, सात दिन पहले। फिर चौबीस को गई, फिर पच्चीस को गई, छब्बीस तारीख को मान्यवर ये कहा गया कि बीस सेंटीमीटर से ज्यादा वर्षा होगी, भारी वर्षा होगी, लैंडस्लाइड होने की संभावना है, मड भी रस होकर आ सकता है और लोग इसके अंदर दबकर मर भी सकते हैं।
खाणकामासोबतच वायनाडच्या पर्यावरण संवेदनशील भागात अनियंत्रित बांधकाम हे देखील या दुर्घटनांमागचं प्रमुख कारण मानलं जात आहे. वायनाडमध्ये दरवर्षी बारा हजारांहून अधिक इमारती बांधल्या जात आहेत. एकट्या कलपट्टा क्षेत्रामध्ये दोन हजार एकवीस बावीसमध्ये तीन हजार सहाशे बासष्ट नवीन इमारती बांधण्यात आल्या. एकोणीसशे पन्नासच्या दशकात वायनाडचा पंच्याऐंशी टक्के भाग जंगलांनी व्यापलेला होता. दोन हजार अठरापर्यंत यातील बासष्ट टक्के वनक्षेत्र नष्ट झालं आहे. यावरून बांधकामाच्या कामाच्या गतीचा अंदाज लावता येऊ शकतो. इतक्या मोठ्या प्रमाणात जंगलतोडीमुळे संपूर्ण प्रदेशात भूस्खलन आणि पुराचं गंभीर संकट निर्माण झालंय. वायनाडमध्ये याचेच परिणाम दिसून येत आहेत. राज्य सरकारांसोबत गेली पाच वर्ष वायनाडचे खासदार असलेले काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भूमिकेवरही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. राहुल यांनी गेल्या पाच वर्षात काय केलं हा प्रश्न तिथली जनता विचारत असून जनतेचा हा रोषही त्यांच्या विरोधात घोषणाबाजीच्या रूपानं बाहेर आला. त्याचवेळी केरळ सरकार आता पर्यावरणाच्या दृष्टीनं संवेदनशील भागांच्या संरक्षणाशी संबंधित धोरणासाठी लोकांच्या सूचना मागवत आहे. इतक्या भीषण दुर्घटनेनंतर राज्य सरकारला खरंच जाग आली आहे का, हा प्रश्न तिथली जनता उपस्थित करतेय.
राज्यात पुणे, सातारा आणि पालघर या जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं आज रेड अलर्ट जारी केला आहे. तर मुंबईसह कोकण किनारपट्टी आणि नाशिकसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. याच काळात मराठवाडा आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज देखील वर्तवला आहे. पुणे जिल्ह्यातल्या खडकवासला धरणातून सध्या सध्या सत्तावीस हजार सोळा क्युसेक्स, मुळशीतून सत्तावीस हजार सहाशे नऊ क्युसेक्स, पवनातून पाच हजार क्युसेक्स.